आता घेऊयात CCTVमध्ये चित्रित झालेल्या चित्तथरारक बातम्यांचा वेगवान आढावा. बाजारात चोरी, पोलिसांची झोप उडवली. रत्नागिरीच्या चिपळूण बाजारपेठेत सुपर मार्केटमध्ये अज्ञात पोलिसांनी चोरी केली. या घटनेनं पोलिसांची झोपच उडाली. बाजारपेठेतील शहर पोलीस चौकीच्या लगतच असलेल्या सुपर मार्केटमध्ये चोरट्यांनी पहाटेच्या सुमारास चोरी करून सुपर मार्केटमधील गल्ल्यातील रोख रकमेवर डल्ला मारलाय. सुपर मार्केटबरोबर शहरातील सर्वात जुनी केशव सोन्याची पेढी देखील चोरट्यांनी फोडले. मार्केटमधील खाद्यपदार्थ व गल्ल्यातील काही रोख रकमेवर डल्ला मारून चोरटे पसार झाले. त्यामुळे देखभाल स्थानिकांकडून करण्यात येत आहे. आरेमधील वाढता बिबट्याचा वावर आणि जंगलतोड यामध्ये थेट संबंध असल्याचं तज्ज्ञांचं मत आहे.
हा व्हिडिओ पाहिल्यानंतर एखाद्या चित्रपटालाही लाजवेल अशी ही पोलीस आणि आरोपीची रेस आहे. मंडळी, बघावं आणि ऐकावं ते नवलच, असंच काहीसं या व्हिडिओत घडलंय. मंडळी, ही घटना उत्तर प्रदेशच्या हमीरपूरमधली आहे. या आरोपीने लघुशंकेला जाण्याच्या बहाण्याने पोलिसांच्या ताब्यातून पळ काढलाय. हा आरोपी साध्यासुध्या गुन्ह्यातला आरोपी नसून याने खून केलाय. होय, तुम्ही बरोबर ऐकताय, या महोदयांनी चक्क खून केलाय. मात्र पोलिसांच्या सतर्कतेने या आरोपीला पुन्हा पकडण्यात यश आलंय. त्यामुळे कोणीही मोठा असला काय आणि कोणी कितीही शातीर असला काय, कानून के हात बहुत लंबे होते हैं हे मात्र नक्की. मंडळी, तुम्हाला सार्वजनिक ठिकाणी सोनं घालून फिरायची सवय असेल तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी. बाजारपेठ, गर्दीत किंवा एखाद्या अनोळख्या ठिकाणी अंगावर सोनं घालून फिरत असाल तर आताच सावध व्हा. हा व्हिडिओ जरा बारकाईने पहा. या व्हिडिओत दिसतायत ते आहेत धूम स्टाईल चोर. पिंपरी चिंचवडच्या चऱ्होली खुर्द गावात एका किराणा मालाच्या दुकानातील महिलेच्या अंगावरील 1.5 ते 2 तोळे सोन्याचे दागिने चोरून हे चोरटे फरार झाले. आता या फरार आरोपींचा आळंदी पोलिसांकडून तपास सुरू आहे. दिवसेंदिवस माणसाचा इमानी मित्र अशी ओळख असलेला कुत्रा बेईमान होऊ लागलाय की काय असा प्रश्न पडावा अशाच घटना हल्ली घडतायत. ही पालघरच्या डहाणूतील घटना पाहिल्यावर हा प्रश्न तुम्हालाही पडेल. एका पिसाळलेल्या कुत्र्याने महिलांवर जीवघेणा हल्ला केलाय. महिला एका ठिकाणी नेहमीप्रमाणे गप्पा मारत बसल्या होत्या, त्यावेळी या कुत्र्यानं अचानक हल्ला केला. त्याला हाकलण्यासाठी महिलांनी चपला फेकून मारल्या, आरडाओरड करत हाताला लागेल ते फेकून मारलं. त्यांच्या अनेक प्रयत्नांनंतर अखेर कुत्र्यानं पळ काढला. मात्र या हल्ल्यात महिला जखमी झाल्या. त्यामुळे कुत्रा पाळीव असला किंवा भटका, अनेकांनी धास्तीच घेतली. मंडळी, नराधमांचा विकृतपणा फारच वाढलाय. एकटी महिला दिसली नाही की यांच्यातला राक्षस जागा होतो. आता बंगळुरूमधून असंच एक धक्कादायक प्रकरण समोर आलंय. मंडळी, ही दृश्य जरा गांभीर्याने बघा. ही महिला एकटी रस्त्यावरून जात असते तेव्हा हे दोन नराधम तिच्या मागून येतात आणि तिच्यावर झडप घालतात. मात्र ती आरडाओरड करते, प्रतिकार करते. त्यामुळे यातला एक तरुण घाबरून तिथून पळून जातो, पण दुसरा तरुण बघा कसा धीट, तो या महिलेची छेड काढतो, तिच्यासोबत अनुचित प्रकार करून तिचा विनयभंग करतो. त्याला ना प्रशासनाची भीती ना कायद्याची. तेव्हा राज्यात महिला खरंच सुरक्षित आहेत का हा प्रश्न आता या निमित्ताने उपस्थित होतोय. तर या घटनांना प्रशासनानं आता गांभीर्यानं घेऊन कठोर कायदे करण्याची नितांत गरज निर्माण झाली आहे.
मंडळी, देशात हिट अँड रनचे प्रकार वाढत चालले. श्रीमंती आणि पैशाचा माज दाखवत बडे बापके बिगडे बेटे अगदी राजरोसपणे अलिशान कार भरधाव वेगाने चालवत दिसतात. बरं, हे महाशय काही सुज्ञ अवस्थेत कार चालवत नाही, तर अनेक जण दारू किंवा ड्रग्जचं सेवन करून गाडी पळवतात. आता हाच व्हिडिओ पहा. इनोव्हा चालकाने दुचाकीस्वाराला जोरदार धडक दिली. यात दुचाकी चालकाचा जागीच मृत्यू झाला. हे हिट अँड रन उत्तर प्रदेशच्या कानपूरमध्ये घडलंय. BMW आणि इनोव्हा यांच्यात झालेल्या शर्यतीत दुचाकीस्वाराचा बळी गेला. एकतर चुकी करायची आणि वर दादागिरी सुद्धा करायची. माणसाची वाईट प्रवृत्ती काही बदलत नाही. असाच एक प्रकार छत्रपती संभाजीनगरच्या जाधववाडी चौकात घडलाय. रिक्षा चालक चौकात प्रवाशांची वाट पाहत होता. तितक्यात वळण घेणाऱ्या कारची रिक्षाला धडक झाली. रिक्षा चालकाने कार चालकाला थांबायला सांगितलं, पण या काय कारमध्ये होता कुख्यात गुन्हेगार. तो कारमधून उतरला ते कोयता घेऊनच. चूक कबूल करण्याऐवजी त्याने रिक्षा चालकाला लाथ मारून खाली पाडलं. नंतर रिक्षा चालक पुढे आणि कुख्यात गुन्हेगार कोयता घेऊन मागे. रिक्षा चालकाने कसाबसा तिथून पळ काढला. म्हणजे चुकी नसतानाही रिक्षा चालकाला मात्र मार खावा लागला. तर चुकी असूनही कार चालकाने मात्र दादागिरी केली. होनी को कौन टाल सकता है, किंवा जे घडायचं असतं ते कोणीच रोखू शकत नाही, असं का म्हणत असतील या प्रश्नाचं उत्तर पुण्याच्या हडपसरमधला हा व्हिडिओ पाहिला तर तुम्हालाही पटेल. रस्त्याच्या कडेने चालताना येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांकडे लक्ष देत योग्य खबरदारी घेत या दोन मुली निघाल्या होत्या. मागून येणारा हा ट्रॅक्टर चालक सुद्धा वाहतूक नियमांचं पालन करत ट्रॅक्टर चालवत होता. मात्र पावसामुळे निसरडा झालेल्या रस्त्यानं किंवा ट्रॅक्टरच्या ब्रेकनं घात केला. तो ट्रॅक्टर या कारला धडकला आणि त्या कारनं दोन्ही मुलींना चिरडलं. त्यातल्या एकीला अंदाज आला होता, तिनं पळत कारच्या मागे जाण्याचा प्रयत्न केला, मात्र त्या कारचाच ट्रॅक्टरच्या वेगापुढे निभाव लागत नव्हता. सुदैवानं दोघींचे प्राण वाचलेत, मात्र दोघीही सुद्धा या अपघातामध्ये जखमी झाले.